या ठिकाणी नागेशदादा आणि गणेशदादा करतायत. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की नागेशदादा आणि गणेशदादा यांनी आपल्या पाठीशी खूप मोठी थाप मारलेली आहे. आपण सर्वांनी त्यांना या ठिकाणी साथ द्यायची. मी या अंजनडोह गावचा माजी सरपंच या नात्याने मी आपणास सांगू इच्छितो गणेशदादा, की बरीच जण म्हणतात की मामांनी कुठला विकास केला, काय केला. मी थोडक्यात आपला आणि मामांचा या गावामध्ये जो काही विकास झालाय, हा विकास संजय मामा शिंदे यांनी या ठिकाणी धर्मादेवी मंदिरासमोर ग्रामपंचायत जागेमध्ये एक सभामंडप बांधले. त्याचे निधी आहे 7 लाख रुपये. 25-15 मधून सामाजिक सभागृह, गाव अंतर्गत वाड्या वस्तीवर रस्ते 5 लाख रुपये. त्याचप्रमाणे 25-15 मध्ये यमाई तुकाई देवी मंदिरासमोर एक सभामंडप या ठिकाणी 10 लाख रुपये निधी दिलाय. त्याचप्रमाणे या ठिकाणी संभाजी साळुंके घर ते सचिन नवनाथ जाधव, हे म्हणजे शिरस्कर वस्ती, या ठिकाणी देखील आपल्याला 10 लाखाचा निधी मामांनी दिलेला आणि ते काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय करण्यासाठी आपल्याला मामांनी या ठिकाणी जलजीवन योजनेतून 1 कोटी 45 लाख रुपये आपण दिलेले आहेत आणि हा पाठपुरावा याला सुद्धा निधी संजय मामांनी दिलेला आहे आणि बरीचशी कामं आपण मामांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहेत. मला आवर्जून या ठिकाणी मामाचं मी तुम्हाला पुढे वाचन करून देतो की भवानी आई मंदिर ते अनिल रासकर वस्ती खडीकरण आणि मुरमीकरण हे 6 लाखाचं बजेट गणेश भाऊंनी या ठिकाणी दिलेले आहे. त्याचप्रमाणे पोपट देवकुळे ते शशिकला देवकुळे.